केंद्रीय मंत्री raskshakhadse यांच्या मुलीची छेड काढल्याच्या प्रकरणात 4 आरोपींना अटक करण्यात आली, तर अन्य 3 जणांच्या अटकेसाठी पोलिसांचं पथक रवाना झाले. छेडछाडीच्या या प्रकरणातही शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांची नावं पुढे आली. त्यामुळे शिंदे गट पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडल्याचं दिसतंय. राज्यातल्या युती सरकारमध्ये सध्या सर्वाधिक तक्रारी शिंदे गटाविरोधात असल्याच्या चर्चा आहेत. माजी मंत्री तानाजी सावंत यांच्यापासून ते नीलम गोऱ्हे, योगेश कदमापर्यंत अनेकांच्या वादग्रस्त विधानांमुळे शिंदे गट कायम वादात राहिलाय. आता केंद्रीय मंत्र्यांशीच शिंदे गटानं पंगा घेतल्यानं शिंदेंची सेना अडचणीत सापडली. उद्धव ठाकरे यांच्या काळात सेना फुटली, पण त्यांचा शिवसेना नेत्यांवर नैतिक दबाव असायचा. शिंदेंच्या काळात ही नैतिकता घसरत चालली का? शिंदेंचं नियंत्रण सुटू लागलंय का? यातून शिंदेंची शिवसेना बदनाम होऊ लागली का? याचा बोल बिंदासनं घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी अमोल फडतरे बोल बिंदासच्या आजच्या भागात आपलं मनापासून स्वागत करतो. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेचे 40 आमदार फोडून उद्धव ठाकरेंना मोठा धक्का दिला. राज्याचे मुख्यमंत्रीपद मिळवून त्यांनी आपण लंबी रेस का घोडा असल्याचं दाखवून दिलं. शिंदेंचं ग्राउंडवर उतरणं, नेत्या कार्यकर्त्यांना आर्थिक रसद पुरवणं, त्याचबरोबर कार्यकर्त्यांना हवी तशी मोकळीक देणं, यामुळे शिंदे चांगलेच फार्मात आले. त्यांच्या सेनेत अनेक नेते कार्यकर्ते दाखल झाले. मात्र शिंदेंचं मुख्यमंत्रीपद गेल्यापासून शिंदेंचे नेते आणि कार्यकर्ते दिशाहीन झाल्यासारखी अवस्था झाली. उद्धव ठाकरे यांच्या काळात त्यांच्या परवानगीशिवाय कोणतंही वक्तव्य इतर नेत्यांना करण्यास मनाई होती, परंतु आता शिंदे गटातलं कुणीही पुढे येतं आणि काहीही बोलून जातं. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या वैचारिक व्यासपीठावरून शिंदे गटाच्या नेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी 2 मर्सिडीज दिल्या की एक पद मिळायचं असं बेजबाबदार विधान करून वाद ओढवून घेतला. आपण विधान परिषदेच्या उपसभापती आहोत याचं भानही हे विधान करताना त्यांना राहिलं नाही. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनीही स्वारगेट बलात्कार प्रकरणात हाच पोरकटपणा दाखवला. पीडित तरुणीनं आरडाओरडा न केल्यानं गुन्हा उघड होण्यास उशीर झाल्याचं सांगत कदम यांनी पोलिसांची पाठराखण करण्यात धन्यता मानली. त्यांच्या असंवेदनशील वक्तव्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही त्यांचे कान टोचल्याचं बघायला मिळालं. काही दिवसांपूर्वी तानाजी सावंत यांनी आपल्या बँकॉकला निघालेल्या मुलाचं विमान माघारी कसं फिरवलं याच्या सुरस कहाण्याही आजही सांगितल्या जातात. याशिवाय शिंदे गटाच्या अनेक नेत्यांची कार्यपद्धती ही वादग्रस्त ठरत असल्याचं दिसून येते. सर्वाधिक तक्रारी या शिंदे गटाबद्दल असल्याचं विधान मध्यंतरी सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनीही केलं होतं. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री फडणवीस यांनीही सध्या शिंदे गटाबाबत सावध भूमिका घेतल्याचं दिसतंय.
त्यातून अनेक निर्णय हे या मंडळींना डावलून घेतले जात असल्याच्या चर्चाही पसरल्यात. त्यावरून शिंदे गटानं वेळोवेळी नाराजीही व्यक्त केली. अशातच रक्षा खडसे यांच्या मुलीच्या छेडछाड प्रकरणामुळे शिंदे गट पुन्हा चर्चेत आलाय. रक्षा खडसे यांच्या मुलीसह तिच्या अन्य मैत्रिणींची छेड काढण्याच्या प्रकरणात एकूण 7 जणांची नावं निष्पन्न झालीत. या सर्वांवर गुन्हाही दाखल झाला असून 4 जणांना अटकही करण्यात आली, तर अन्य 3 जणांच्या पोलीस मागावर आहेत. आरोपींमध्ये अनिकेत भुई, पियुष मोरे, सोम माळी, अतुल पाटील यांची नावं आहेत. यातील पियुष मोरे हा शिंदे गटाचे नेते चंद्रकांत पाटील यांचा कार्यकर्ता असल्याचं सांगितलं जातंय. पियुष मोरे याला रक्षा खडसे यांनी झापल्याची ऑडिओ क्लिप ही सध्या व्हायरल होत आहे. खरं तर आमदार चंद्रकांत पाटील आणि खडसे घराण्यामध्ये 36चा आकडा आहे. त्यातच हे प्रकरण पुढं आल्यानं एकनाथ शिंदेकडे जा नाहीतर कुठेही जा, मी सोडणार नाही असा इशारा शिंदे गटाच्या कार्यकर्त्याला रक्षाताईनं दिल्याचं सांगितलं जातंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही छेडछाड प्रकरणातले कार्यकर्ते हे विशिष्ट पक्षाचे असल्याचंही सांगितलंय. शिंदे गटातील नेत्यांच्या दांडगाईची उदाहरणं मागच्या 2.5 ते 3 वर्षात कितीतरी पाहायला मिळालीत. ठाण्यातही आनंद दिघे यांच्या पुतळ्याला वाहिलेली शाल आणि हार शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी फेकून दिल्याचं समोर आलंय. याशिवाय छेडछाड प्रकरणातही शिंदे गटाचं नाव आल्यानं एकनाथ शिंदेंच्या काळात शिवसेनेवरचा नैतिक दबाव घसरतोय का असा प्रश्न पडू लागलाय. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो लगेच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.